वारकऱ्याजवळ उभं राहायचं का व्यसनी माणसासोबत, वाईटाजवळ? कधी कधी व्यसनावर बोलत असताना ह्या दारुड्यांचा बेवड्यांचा रोष आमच्यावर म्हणत असतात, ही बेवडे आमच्या खिशातली पेतो रे महाराज. काय जातं तुम्हा महाराज लोकांच्या खिशातलं? आमच्या खिशातलं काय जात नाही. पण ज्याला लय दारूचा नाद आहे त्याला म्हणा, बेवड्या तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय. मग जाय कधीतरी त्या व्यसनी माणसाचा प्रपंच पाहण्याकरता, खतरनाक असतो. लोकांना वाईट वाटतं बा, काय बोलतात महाराज, काय बोलावं महाराजांनी. माझा प्रश्न आहे आजच्या kirtan सेवेतून तुम्हाला, प्रत्येक मायबापाला आलेल्या वर बोट करून सांगा, पण या मायबापाला वाटतं माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं वाटतं, सांगा वरबोट करून. प्रत्येक बापाला काळजी असते मुलीचं कल्याण करावं म्हणून. गरिबी भोगणारा बाप होता आमचा वाला. मुलगी लग्नाच्या वयात आली, बापाला काळजी लागली कसं होईल, पण वाटलं बापाला एक मुलगी एका मुलीचं कल्याण करेल म्हणून मी श्रीमंत घराण्यातलं पोरग पाहिलं, कर्ज काढून लग्न केलं आमच्या बापानं आणि सुखानं पोरगी वाटी लावली. लेक तिसऱ्या दिवशी माहेरात आली आणि डोळ्यातून पाणी आलं पोरीच्या. बापानं विचारलं, पोरी अठरा वर्षाची झाली आजपर्यंत डोळ्यात पाणी नाही आलं, आज काय डोळ्यातून पाणी आलं? काही नाही हो बाबा, उगाच पाणी आलं. नाही सांग पोरी. वाटलं होतं बाबा तुम्हाला तुम्ही एक बोलते एका मुलीचं कल्याण करा, नाही झालं तुमच्याच्यानं. काय केलं पोरी मी वाईट असं? सावकाराकडून कर्ज काढून लग्न केलं पोरी, मी काय वाईट केलं तुझं मला? वाईट एकाच गोष्टीचं झालं हो बाबा, आजच्या दिवसाला मला माहेरात यायचं होतं, तो तुमचे जावई भरपूर व्यसन करून पिऊन आलेत घरामध्ये. ऐकलं आमच्या बापानं, जावई दारुड्या निघाला म्हणून त्या दिवसापासून लेकीच्या दारात पाऊल नाही ठेवलं आमच्या बापानं, पाऊल नाही ठेवलं आमच्या बापानं. पण शेवटी बापेनं अधून मधून आठवण आली का लेकीला कॉल करायचा, फोन करायचा, कसं चाललं पोरी? पोरीनं सांगाव बाबा लय आनंदात चाललं. आनंदी असतो का हो? मला सांगा, मी बोलतोय तुमच्याशी. कधीतरी त्या व्यसनी माणसाच्या घरातलं चित्र बा खतरनाक असतं. अरे तीनशे रुपये रोजाना कामाला जाती त्या बेवड्याची बायको, तीनशे रुपये कमवून आणले, दोनशे रुपयाचा किराणा करून आणला तिनं, शंभर रुपये लेकरू आजारी होतं लहान, जपून ठेवले तिनं. चौथीला जाणार पोरग एबीसीडी वाचित होतं. तेवढ्यात तो आला, त्याने सांगितलं, चुलीजवळ ती माऊली भाकरी करीत होती सोन्यासारख्या लेकरायला. सांगितलं शंभर रुपये दे मला दहा रुपयाला. तिनं सांगितलं, अहो धनी नाही येत माझ्याकडे शंभर रुपये. नाही म्हणताच की लात मारली, हातातली भाकरी चुलीत गेली दीक्षिकर, पाण्याचा तांब्या कलंडला सांडला की चूल पाण्यानं भिजून गेली. मांडीवर लेकरू होतं सोन्यासारखं, लात मारल्यामुळं ते मांडीच्या खाली गेलं, आहाराजवळ गेलं आणि चटका बसला आणि ओरडलं लेकरू. चौथीला जाणाऱ्या पोरानं पाहिलं लहान्या बाबाला चटका बसला म्हणून चालत चालत गेला आणि बापाचा हात धरला आणि सांगितलं, बाबा बाबा दहा रुपयाला शंभर रुपये लागतात ना तुम्हाला, मी देतो बाबा शंभर रुपये, मी देतो बाबा शंभर रुपये. चौथीला जाणाऱ्या पोरानं हात धरला, सांगितलं, बाबा या डब्याजवळ आईनं शंभर रुपये जपून ठेवलेले आहेत, लागताना तुम्हाला दहा रुपये ना. ए दीक्षिकर, चौथीला जाणाऱ्या पोराला माहितीये, माझ्या बापाला जर शंभर रुपयाची लालूच दाखवली तर माझा बाप माझ्या आईचा मार बंद पाडेल म्हणून. अरे चौथीला जाणाऱ्या पोराला कळत, आम्ही चाळीस चाळीसचे झालो, आम्हाला का कळू नये रे व्यसन हे घातक आहे म्हणून, घातक आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाप आठवणीनं कॉल करायचं लेकी कसं चाललं, लय आनंदात चाललं. कारण पोरीला माहिती बापाचं आणि लेकीचं नातच लय आगळं वेगळं आहे, लय आगळं वेगळं नात आहे. ऐका ना, एक दिवस माहेरातून फोन आला, बाबा आजपर्यंत आले नाही तुम्ही माझ्या सासरी, आज यावं लागेल बाबा तुम्हाला. काय झालं पोरी? दुपारचे बारा वाजलेले होते बाबा, भर चौकात तुमच्या जावायची गाडी आली, फुल पिलेली होती तुमची जावई. समोरून काही वेगानं ट्रक आला आणि गाडीचा ॲक्सिडेंट झाला, तुमचे जावई जागेवरती मरण पावलेत बाबा. गरिबीचे जीवन जगणारा बाप होता आमचा आला. बसचा प्रवास सुरू झाला, त्या चौकात जाऊन उतरला. ऐका दीक्षिकर, आता त्या चौकात जाऊन उतरला आमचा बाप. आता मात्र बापाच्या डोळ्यासमोर अख्ख्या आयुष्याची काळजी लागली. आता वाटलं होतं आमच्या बापाला एकुलती एका मुलीचं कल्याण करील, कर्ज काढून लग्न केलं, पण जावई दारोड्याने गेलं तरी आमच्या बापानं काळाजवळ दगड ठेवून जीवन जगला. आता आमच्या बापाला असं दृश्य दिसलं, आता त्या बेवड्याचा बाप रडत होता, त्याची आई रडत होती, त्याची बायको रडत होती, दोन सोन्यासारखी लेकरं होती, लहान लेकरं होतं बापाच्या अंगावर खेळत होतं. पण दीक्षिकर लहान लेकराला काय माहिती अजून पाच मिनिटांना माझ्या बापाला प्रेत त्या पेटाला प्रेताला पेटवायचंय म्हणून माहिती नव्हतं. बाबा हे हे चित्र उभ्या डोळ्यानं पाहत होता आमचा बाप. बरं वाटत असेल आमच्या बापाला. प्रत्येक मायबापाला काळजी असते रे. पूर्वीच्या काळी होता, आता पूर्वीच्या काळी एखादा दारू पिऊन आला, शिवीगाळ केले तर लोक म्हणायचे अरे कुठं त्याच्या नादाला लागता, द्या सोडून, सोडून द्यायचे लोक. आज सोडत नाही. आज लोक कष्ट करून येतात, कोणाची शिवीगाळ खातील लोक. आज जर गावामध्ये शिवीगाळ लोक मारतात धरून. आणि हे जर तुमच्या आईला कळलं ना माझ्या पोराला मारलं, तुमच्या बापाला जर कळलं माझ्या पोराला मारलं, कधीतरी तो ठाव घ्या तुमच्या बापाच्या हृदयाचा. का आमच्या बापाला जर कळलं मला गावात मारलं तर काय वाटलं आमच्या बापाला, आमच्या आईला काय वाटेल गावात जर मारलं तर. हे दिवस काढलेली होती त्याने. नाही ना, नाही. कधीतरी समजून घ्या, आमचा संघ जर लय महत्वाचा आहे आम्हाला. आमचा संघ बिघडला का आमचं जीवनच बिघडतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आग्रह करता संत का आपल्या जीवनामध्ये संघ चांगल्याची असावी ना, आपलं जीवन हे धन्यतेला प्राप्त करायचं आहे ना, मग संघ लय महत्वाचा. संघ बिघडला का माणसाचं जीवनच बिघडतं. दृष्टांत सांगतो मी तुम्हाला.
आम्ही एका सोनार काकाकडे गेलो. सोनार काकाने संत भोजन दिलं आणि सोनार काकाने सांगितलं, श्रावण महाराज आमच्याकडे हिरा आहे. काय आहे? बोला. हिरा. तुम्ही पाहिला हिरा डॉक्टर साहेब? नाही पाहिला. माय तुम्ही पाहिला? नाही पाहिला. तुम्ही पाहिला शबोतात हिरा? हिरा गुटखा नाही बरं, ओरिजिनल हिरा.
नाही, मला माहिती
मी हिरा मी नाही पाहिला, हिरा तुम्ही नाही पाहिला, पण आपल्याला हिरा पाहायचा आहे तो संतांच्या भाषेतला. कोण्या भाषेतला? संतांच्या भाषेतला हिरा पाहायचा आहे बरं का, ओरिजिनल, डुप्लिकेट नाही. आता ऐका, पण सिद्धांतावर जायचं आहे आपल्याला, दृष्टांत लक्षपूर्वक ऐका. जेवण झालं, बॅटरी घेतली, अंधाऱ्या खोलीत घेऊन गेले, बटन दाबलं लाईटचं. त्या लाईटच्या उजाड्यामध्ये एक लाकडाची पेटी होती. कोणती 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 कोणती? लाकडाच्या पेटीला छोटंसं कुलूप होतं. सोनार काकाने ते उघडलं, त्याच्यातून एक स्टीलचा डबा काढला. कोणता? स्टीलचा डबा झाकण उघडलं, त्याच्यातून एक चांदीची डबी काढली. कोणती डबी? हा, चांदीच्या डबीचं झाकण उघडलं, त्याच्यातून एक हिरव्या रंगाचा कपडा काढला, तो मोकळा केला, खुल्ला केला आणि त्याच्यात हरभऱ्याच्या दाणे एवढा हिरा होता. आता माझा प्रश्न होता सोनार काकाला, का हो काका, हो सोनार काका, हा हिरा खरा आहे की खोटा? सोनार काकाने सांगितलं, महाराज खऱ्याची विरे हिऱ्याची पारख तुम्ही मला कशाला विचारता? अहो संताला विचारा खरा हिरा काय असतो. हिरा ठेविता हिरणी, हिरा ठेविता हिरणी, हे वाचे मारिता जोगणी, वाचे मारिता जोगणी, तोची मोल पावे कळा, करडीचा होय हिरा ठेविता हे तोची मोल पावे कळा, महाराज म्हणतात हिरा ठेविता हिरणी. आयरन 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 कशाची असते? सोन्याची असते ना, लोखंडाची. असं असं गोड गोड कशाची असते पण बाळा? लोखंडाची. आता अशा ओरिजिनल लोखंडाच्या आयरनीवरती, बरं आयरन कोणाकडे असते? चांभाराकडे ना, लोहार काकडे, लोहार काकाकडे असते. हो महाराज, लोहाराकडे असते. त्या लोहार काकाने आता ओरिजिनल लोखंडाच्या आयरनीवरती ओरिजिनल हिरा ठेवला, डुप्लिकेट नाही हा, इथं डुप्लिकेटचं कामच नाही. आनंद बाबा. आता मात्र तो लोहार काका मारायला लागला. कशानं? पकवादाच्या हातोडीनं.
हा हा वाचे मारिता जो.
गणी
आणि पण महाराज म्हणतात ओरिजिनल हिरा असा आहे गडे हो, एक तर तो आयरनीत तरी शिरतो, नाही तर घनात तरी शिरतो, पण फुटत. बरं किती ओरिजिनल आहे, किती ओरिजिनल आहे. लोखंडाच्या घनानं मारलं तरी तो फुटत नाही, आयरनीवर ठेवला ओरिजिनल लोखंडाच्या. पण महाराज म्हणतात असाही ओरिजिनल असणारा हिरा त्याला सुद्धा एकानं धोका दिला.
ढेकणाच्या संगे हिरा जो बघला तो संगे लाडिला साधू कैसा, तो संगे लाडिला साधू कैसा.
असा महाराज म्हणतात असा ओरिजिनल असणारा हिरा त्याला सुद्धा एकानं धोका दिला ढेकणाच्या संगे. आता पूर्वीच्या काळी ढेकणं होती, हे जुन्या माणसं आहेत बघा, बंगले नव्हते, सप्र तुकडोजी महाराजांच्या भाषेत झोपडी होती, चुराट्याची झोपडी असायची, त्याला ढेकणं असायची चिटाकलेली. आता ढेकणं राहिले नाही, आता ढेकणं नाही राहिले, पण ढेकणाच्या जातीच्या आहेत ना. हा ती जात सांगायची, ती बी प्रमाण घेऊनच सांगायची, बोगस नाही. ऐका आता ढेकणाच्या जातीची. तुम्ही विंचू पाहिला पाहिला का रे? ते ना तात्या विंचू पाहिला, मला माहिती आहे ना. ओरिजिनल विंचू पाहायचा, ओरिजिनल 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 विंचवाच्या कुठं विषय नांगीत कुठं? अरे महाराज म्हणतात विंचवाच्या नांगीत विषय, पण जो दुर्जने जे ढेकूने विंचवाची नांगी आणि तैसा दुर्जन सर्वा.
नांगी तैसा दुर्जन सर्वांगी.
अरे विंचवाच्या नांगीत विषय महाराज म्हणतात, पण दुर्जनाच्या कणाकणामध्ये विष भरलेले, म्हणून चांगल्या माणसानं वाईटाची संगत करायची नाही. मग आपल्या जीवनामध्ये संघ महत्वाचा आहे, म्हणून तो आग्रह करता संघ करावा संतांचा, पण तो कसा?
संत समागमे, संत समागमे, संत समागमे एखादी संत समागमे, संत समागमे, एखादी
एकदा जोरदार टाळी वाजवा श्री महाराजांकरता मस्तपैकी. खूप छान. महाराज आग्रह करतात की आपल्या जीवनामध्ये संतांचा समागम घडावा, पण तो कसा हो तुकाराम महाराज? एखादी परी संत समागम एखादी परी. कशाला म्हणायचं एखादी परी? गोड दृष्टांत सांगतो मस्तपैकी.